आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
मावळ तालुक्यातील वारकरी बांधवांना पायी दिंडीसाठी स्वतंत्र मार्गिका उपलब्ध करून देण्याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे तहसीलदारांना निवेदन. अयोध्या नगरीत बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रणाचे श्रीराम मंदिर अक्षता कलश यात्रेचे वडगाव मावळमध्ये उत्साहात स्वागत. मावळ तालुक्यातील आडेगावच्या सरपंच सुनीता सुतार यांना राजा शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मुंबईत करण्यात आला प्रदान. जागतिक मेमरी चॅम्पियनशिपमध्ये तळेगाव दाभाडे येथील एन एम आय ई टीच्या मनीषा गोंधळे यांची परीक्षक म्हणून निवड. पवना नदी प्रदूषण मुक्तीसाठी बुधवार वीस डिसेंबरपासून पवना माई जलदिंडीला सुरुवात. संसद सुरक्षा भंग प्रकरणावर आजही विरोधक आक्रमक. हिवाळी अधिवेशनास खासदारांचे रेकॉर्ड ब्रेक निलंबन. दाऊदभाई एक हजार टक्के ठणठणीत असल्याचे दाऊदचा जुना सहकारी छोटा शकीलने सांगत दाऊद इब्राहिमच्या अस्वास्थ्याचा चर्चा निराधार असल्याची दिली माहिती. नियम पायदळी तुडवल्याप्रकरणी आरोग्य विभागाकडून कारणे दाखवा नोटीस. रुबीसह सात हॉस्पिटल आरोग्य विभागाच्या रडारवर.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.